आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण वृत्तांत न्यूजची दखल घेत सार्वजनिक बांधकाम विभागाकडून राज्यमार्ग एकोणवीसचे काम सुरू. डांग सौंदाणे बायपास रस्ता बनला मृत्यूचा सापळा. या मथळ्याखाली बागलाण वृत्तांतने सचित्र वृत्तांत देताच प्रशासन खडबडून जागे झाले. सदर रस्त्याचे काम तातडीने सुरू केल्याने परिसरात समाधानाचे वातावरण निर्माण झाले आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे. राज्यमार्ग नंबर एकोणवीस वरील डांग सौंदाणे येथील बायपास रस्त्यावर खड्ड्यांचे साम्राज्य निर्माण झाले होते. वाहनधारकांना तारेवरची कसरत करावी लागत होती. हा रस्ता मृत्यूचा सापळा बनला होता. काही दिवसांपूर्वी बागलाण वृत्तांत न्यूजने याबाबत सविस्तर वृत्त प्रसिद्ध केले होते. या वृत्तामध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता शेखर पाटील यांनी सदर रस्त्याच्या कामाला सुरुवात केली आहे. या रस्त्यावरील खड्ड्यांचे प्रमाण वाढल्यामुळे अपघात वाढले आहेत. या संदर्भात सार्वजनिक बांधकाम विभागाकडे तक्रार केली असता त्यांनी सकारात्मक प्रतिक्रिया दिल्यानंतर आज प्रत्यक्षात कामाला सुरुवात झाली आहे. या संदर्भात डांग सौंदाणे व परिसरातील ग्रामस्थांकडून बागलाण वृत्तांत न्यूजचे कौतुक होत आहे. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक भूषण बोरसे.